नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 9300, जास्तीत जास्त दर 9300 आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, कमीत कमी आवक 3194 क्विंटल, कमीत कमी दर 4900, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5655 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 4425 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5650 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5365 आणि सर्वसाधारण दर 5182 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 9900, जास्तीत जास्त दर 9900 आणि सर्वसाधारण दर 9900 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 8105 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 6561, जास्तीत जास्त दर 6561 आणि सर्वसाधारण दर 6561 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5540 आणि सर्वसाधारण दर 5540 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 6911, जास्तीत जास्त दर 6911 आणि सर्वसाधारण दर 6911 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 2429 क्विंटल, कमीत कमी दर 4900, जास्तीत जास्त दर 5665 आणि सर्वसाधारण दर 5550 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 94 क्विंटल, कमीत कमी दर 5203, जास्तीत जास्त दर 5950 आणि सर्वसाधारण दर 5605 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 3827 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5692 आणि सर्वसाधारण दर 5519 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 5150, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 1973 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल.
यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 691 क्विंटल, कमीत कमी दर 5125, जास्तीत जास्त दर 5745 आणि सर्वसाधारण दर 5435 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5650 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 5450, जास्तीत जास्त दर 5650 आणि सर्वसाधारण दर 5515 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5850 आणि सर्वसाधारण दर 5625 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल 2024ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. धरणगाव बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 5250, जास्तीत जास्त दर 5400 आणि सर्वसाधारण दर 5250 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 6561, जास्तीत जास्त दर 6561 आणि सर्वसाधारण दर 6561 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 8105 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 5450, जास्तीत जास्त दर 5650 आणि सर्वसाधारण दर 5515 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 9900, जास्तीत जास्त दर 9900 आणि सर्वसाधारण दर 9900 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 5200, जास्तीत जास्त दर 5955 आणि सर्वसाधारण दर 5955 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 9300, जास्तीत जास्त दर 9300 आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काठ्या कमीत कमी दर 5150, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 3 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 46,077 क्विंटल आणि या दिनांक 4 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 36,877 क्विंटल, म्हणजे इथे आवक 9,560 क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 3 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9000 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 4 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9900 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 900 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.